नमस्कार मंडळी, हे बघा आमची भात पेरणी सुरू झाले आणि ही आम्ही अशी हात नांगरीनं तासं पाडून तरव्याचं भात पेरत आहे. हे बघा, हे आम्ही इंद्रायणीचं भाताची पेरणी केले आणि थोडं एन पी के एकशे पंचवीस. हे संग्राम आणि सर नांगरीची तासं मारतायत आणि मी पाठोपाठ भाताची पेरणी करून घेत आहे. हे आमचं एवढं शेत भात लागण करायचं आहे इथून इकडे. हे आता भा मिरचीची ते झाडं काढून आम्ही पाऊस सुरू झाल्यानंतर भाताची ह्या पुन्हा लागण करणार आहे एकवीस दिवसानंतर. या इंद्रायणीचं बियाणं आणि हे एन पी के एकशे पंचवीस याचं खतं घालून आम्ही भाताची पेरणी करत आहे. आज ऊन पडले, चार दिवस थंड वातावरण होतं. आता मेरक सुरू होईल लवकरच.
बंद कर.